नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दोन जून वार सोमवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक तीनशे बावीस, किमान दर दोनशे चाळीस, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. पुणे मांजरी आवक चारशे तेरा, किमान दर दोनशे ऐंशी, कमाल दर चारशे साठ, सर्वसाधारण दर तीनशे साठ रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एकशे नऊ, किमान दर ऐंशी, कमाल दर दोनशे साठ, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. नागपूर आवक बाराशे, किमान दर तीनशे चाळीस, कमाल दर पाचशे, सर्वसाधारण दर चारशे साठ रुपये कॅरेट. पनवेल आवक सहाशे दहा, किमान दर सातशे, कमाल दर आठशे, सर्वसाधारण दर सातशे पन्नास रुपये कॅरेट. सोलापूर आवक तीनशे एक्कावन्न, किमान दर चाळीस, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. संगमनेर आवक अठराशे, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर एकशे नव्वद रुपये कॅरेट. धन्यवाद.